Amaan Khan नमाज अदा करून डोक्यावर रुमाल तसाच राहिल्यानं कंपनीनं कामावरून काढून टाकल्याचा गंभीर आरोप या I T इंजिनियरनं केलाय. अमान खानच्या मते Expo या कंपनीतील किशोर कोटेचा या व्यक्तीनं अमानला धार्मिक कारणावरून आधी दुखावलं, त्यानंतर लिखित माफी मागितली आणि मग त्याचा राग मनात धरून कामावरून काढून टाकलं.
मैं इस कंपनी में काम किया करता था, पंद्रह से पंद्रह से काम किया करता था, लेकिन कोई इशू नहीं था। हम लोग योगा रूम में नमाज़ पढ़ा करते थे, वहाँ पे लोग योगा करते थे, हम नमाज़ पढ़ते थे, कोई इशू नहीं था। लेकिन जब मेरा इन इनके साथ असाइनमेंट हुआ, किशोर कोटेचा नाम है इन मैनेजर का, तो इन्होंने मुझे एक दिन छः अप्रैल को बुलाया। जब मैं नमाज़ पढ़ कर आया था, असर की नमाज़ पढ़ कर आया, केबिन में बुला के बोलने लगे कि आपके सर पर ये क्या है। मैंने कहा मेरा नमाज़ पढ़ने का रुमाल है, और मैंने उतारते हुए बोला कि sorry I forgot, I remove that. बोले ठीक है, फिर आप सीट पे बैठे बांधे रहते हो तो वो क्या है। वहाँ पे M D V V S Krishnamurthy Kalyani Patni ने मुझे वहाँ टर्मिनेट किया.
पुण्यातल्या मगरपट्टा परिसरातील Expo या कंपनीनं मात्र हे आरोप फेटाळलेत. त्याविषयी कॅमेऱ्यावर बोलायचं टाळून कंपनीनं न्यूज एटीन लोकमतला ईमेलनं आपण गंभीर आरोपाविरोधात कायदेशीर कारवाई करणार असल्याचं म्हटलंय. तर Amaan khan यांनी पोलिसात तक्रार केल्यावर अधिक तपास सुरू झालाय.
Amaan khan ह्या ठिकाणी मागील तीन वर्षापासून कामाला होता. त्यांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे. यापूर्वी त्यांनी त्याच्या स्वतःच्या ऑर्गनायझेशनला वरिष्ठांना कंप्लेंट केली होती. चौकशीअंती त्याला टर्मिनेट केल्याचं कंपनीने पण कळवलेलं आहे. आमच्याकडे तक्रार प्राप्त केल्यानंतर प्राप्त झाल्यानंतर आपण ती चौकशी करत आहोत आणि कायदेशीर बाब पडताळून पाहत आहोत.
कोणतंही कारण नसताना जबरदस्तीने कामावरून काढून टाकण्याचे प्रकार I T क्षेत्रात वाढत चाललेत.
आता आय टीमध्ये मेजर प्रॉब्लेम आम्हाला आहे तो फोर्स रेजिग्नेशन किंवा टर्मिनेशन आणि अंडर प्रेशर जे एम्प्लॉईजला अचानकपणे काढलं जातं आहे, तर तो सर्वात मोठा इश्यू आहे. आणि अमन खानची ही एकमेव केस नाही, तशा आपल्या पुण्याच्या लेबर कमिशनरपाशी जवळपास शंभर एक केसेस आहेत. तर ते प्रूव्ह करतं की बाबा अशा प्रकारचे फोर्स रेजिग्नेशन टर्मिनेशन हे आस्था वस्तुस्थिती आहे आय टीमध्ये.
संविधानानं आपला धार्मिक वेगळेपणा जपण्याचा अधिकार दिलाय आणि त्याची गळचेपी होत असेल तर त्याविरोधात आवाज उठवण्याचाही अधिकार दिलाय. हलिमा कुरेशीसह bureau report, news eighteen Lokmat, Pune.